जय शिवराय मित्रांनो, मी Ankush patil आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आजचा प्रवास होता विरार ते सफाळे. विरार ते सफाळे एक व्यक्तीचं तिकीट हे 20 रुपये रिटर्न होतं. विरार ते सफाळे हा ट्रेनचा प्रवास 20 ते 25 मिनटं एवढा आहे. सफाळे स्थानकापासून ST महामंडळाच्या बस किंवा टमटमने एडवणला जाता येते. आज मी आलो आहे एडवण गाव सफाळे येथे स्वयंभू शिवमंदिर बघण्यासाठी. महाराष्ट्रात अनेक प्रेक्षणीय व प्रसिद्ध शिवमंदिरे आहेत. एडवण सफाळे येथील स्वयंभू शिवमंदिर देखील निसर्गरम्य वातावरणामुळे प्रसिद्ध आहे. मित्रांनो, हे मंदिर फार पुरातन मंदिर असल्याने इमारत जीर्ण झाली होती आणि भिंतीची पडझड झाली होती. पडक्या भिंतीच्या आत स्वयंभू शंकराची पिंडी होती. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे ठरवले होते. लोकवर्गणीतून 1966मध्ये मंदिराचे बांधकाम सुरू करण्यात आले होते आणि 1973मध्ये मंदिराच्या इमारतीचे काम पूर्ण झाले. प्रतिरामेश्वराच्या पार्श्वभूमीवर हे शिवालय आहे. शंभो महादेव मच्छीमारांचे रक्षण करतो अशी येथील भाविकांची श्रद्धा आहे. श्रावणात दर सोमवारी येथे भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होते आणि महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव भरतो. ह्या मंदिराच्या उत्तरेला संकट निवारण करणारी देवी आशापुरीची भव्य टेकडी आहे. चला मित्रांनो, भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.